नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकरी मित्रांसाठी राज्य सरकारने रिलीफ पॅकेजची घोषणा केलेली होती, परंतु अद्यापही बऱ्याच भागांमध्ये आणि बऱ्याच जिल्ह्यांना हे रिलीफ पॅकेज मिळालेलं नाही. बरेच मंत्री महोदय म्हणत होते की दिवाळीच्या पहिले सर्व शेतकरी मित्रांना ही जी रिलीफ पॅकेजची रक्कम आहे तर त्यांच्या अकाउंटवर क्रेडिट करण्यात येणार आहे, जेणेकरून शेतकरी मित्रांची दिवाळी ही गोड व्हावी. तर राज्य सरकारने काही विभागातील काही जिल्ह्यांसाठी जी रक्कम आहे तर ती क्रेडिट करण्यास सुरुवात करून दिलेली. मित्रांनो, गेल्या चार पाच दिवसापासून शासन निर्णय निघत आहे रिगार्डिंग राज्यात जी अतिवृष्टी झाली होती तर त्याची जी मदत आहे तर ती मदत देण्यासंबंधित विभाग वाईज आणि जिल्ह्यावाईज जे शासन निर्णय राज्य सरकार काढत आहे आणि जशी जशी रक्कम मंजूर होते तशी तशी रक्कम राज्य सरकार देण्याचा प्रयत्न करत आहे. सोळा ऑक्टोबर रोजी राज्य राज्य सरकारने एक शासन निर्णय काढला होता आणि या शासन निर्णयामध्ये राज्य सरकारने जी अतिवृष्टीची रक्कम आहे तर ती मंजूर केलेली होती. कोणत्या जिल्ह्यांसाठी, कोणत्या विभागातील कोणत्या जिल्ह्यांसाठी, चला तर पाहूया. तर बघा, राज्य सरकार म्हणतं की माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात पुणे विभागातील सातारा, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी मदत देण्याकरिता रुपये तेराशे छप्पन्न कोटी तीस लाख एवढी रक्कम राज्य सरकारने मंजूर केलेली. कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी, तर पुणे विभागातील सातारा, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, धाराशिव, लातूर आणि परभणी, नांदेड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने रुपये तेराशे छप्पन्न कोटी एवढी रक्कम मंजूर केलेली आहे. मित्रांनो, तर या एक किंवा दोन दिवसाच्या आत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही मदत त्यांच्या अकाउंटवर क्रेडिट करण्यात येणार आहे. राज्य सरकारने अखेर रक्कम ही मंजूर केलेली आहे. तेराशे छप्पन्न कोटी एवढी रक्कम राज्य सरकारने मंजूर केलेली आहे. मित्रांनो, बाकी जिल्ह्यांसाठी राज्य सरकार हळूहळू करत आहे. जसे जसा जो फंड आहे तर तो फंड जसा जसा येतोय तर त्या पद्धतीने राज्य सरकार ही जी रिलीफ पॅकेजची मदत आहे तर ते देण्याचा प प्रयत्न करत आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून येता तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करून.